मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेली एक सत्य घटना घेऊन इलेलो आसय. प्रसाद ह्या आपल्या एका सबस्क्रायबरांनी ह्यो अनुभव आपल्याक पाठवल्यानी आसा. कुडाळमध्ये तेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो. आता नेमका त्यांच्यासोबत असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर कळातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर अशी व्हिडिओ बनवीन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव प्रसाद इंगले. आज मी तुमका माझ्या लहानपणीचो एक भयंकर अनुभव सांगणार आसय आनी ह्यो प्रकार इतको भयानक आसा की तुमी सुद्दां चांगलेच हादरून जाशाल. आता नेमका काय जाला ता मी तुमका सांगतय. मी मूळचो रत्नागिरीतलो. माझं लहानपण ह्या रत्नागिरीतच गेला होता. मी तेव्हा एकुलतो एक होतय. माका भाव भावंडां नाय होती, त्यामुळे लहानपणापासूनच माका एकट्याक रावाक खूप आवडायचा. आजूबाजूचे काही मित्र होते, त्यांच्याशी मी कधी कधी खेळायचंय. पण त्यासोबतच माका मावशीच्या गावाकडे जावक मात्र खूप आवडायचा. माका थंयची एक वेगळीच ओढ होती, कारण लहानपणापासून माका मावशी आपल्याकडे घेऊन जायची. लहानपणी एवढा माका काय समजत नाही होता की नेमकं मी खंय जातय, काय करतय. पण मावशीक मूलबाळ नसल्यामुळे ती माझी खूप लाड करायची. माका शाळेक सुट्टी पडली की माका आवर्जून ती आपल्या घराकडे घेऊन जायची. माका हवा नको तर सगळा काय काय करून घालायची. आणि मावशीचे मिस्टरसुद्धा म्हणजे माझे मावशे, ते माझे खूप लाड करायचे आणि स्वतःच्या मुलासारखेच ते माका काय काय आणून सुद्धा द्यायचे. तर असा काहीसा माझा बालपण होता. पण सातवी इयत्तेत असताना माझ्यासोबत एक विचित्रच प्रकार घडलो. तेव्हा माका थोडाफार कळाक लागला होता. सुट्टीचे दिवस होते, परीक्षा नुकतीच संपलेली आणि मी आपलो आईकडे हट्ट करूक लागलोय की माका मावशीकडे जावचा हा. पण ह्या वर्षी मावशीन आईक सांगितल्या नव्हता की यंदा तेका पाठवू नको. त्या मागे एक कारण होता, पण ता तेव्हा माका कोणी सांगाक नाय. पण माका दरवर्षीची सवय असल्यामुळे मी आईच्या पाठीत लागलोय की माका जावचा म्हणजे जावचा हा, माका मावशीकडे सोडा. मी मावशीक फोन करून सुद्धा सांगाक लागलोय की काय झाला ह्या वर्षी तू माका नेवक नाही कशा केलं. पण मावशी माका काय काय कारणं देवक लागली. पण माका मात्र जावचा तर होताच, म्हणून मी तिच्याकडे खूपच हट्ट केलंय. मग शेवटी माझो तो हट्ट मावशीक पूर्ण करूचोच लागलो. मावशी इली आनी माका घेवन गेली.
त्या दिवशी माका खूप आनंद झालो होतो, कारण माका थंय मस्त खेळाक गावायचा, वयाता खावक गावायचा आणि त्या आजूबाजूक माझे चांगले मित्रसुद्धा होते, त्यांच्यासोबतसुद्धा मी खेळायचंय. दरवर्षी जाणं येणं असल्यामुळे माका त्या गावातसुद्धा बऱ्यापैकी लोकं वळखाक लागली होती. कुडाळमधला त्या एक गाव होता, माका आता नाव एवढं काय आठवत नाही, पण कुंभारवाडीसारख्या काहीतरी असंच नाव होता. तर त्या ठिकाणी आपलं मी गेलोय. पण ह्या वेळेक मात्र माका मावशीन सांगितल्यान की संध्याकाळनंतर बाहेर थांबा नको, लवकर घराकडे ये. याआधी असं मावशी माका कधी बोलत नाही होती. म्हणजे एकंदरीत तिच्याकडे बघता असं वाटत होता की तिच्या मनात कसली तरी भीती असा, पण ती माका तेव्हा काय सांगत नाही होती. तसं मी तेव्हा लहान होतोय म्हणा, त्यामुळे तिने कदाचित माका या सांगाक नाही. पण थंय गेल्यानंतर एखादो दिवस झालो होतो. पुढच्या दिवशी रात्री आम्ही सगळेजण जेवण वगैरे घराच्या गच्चीवर झोपा केलं. तेव्हा उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे खाली खूप गरम व्हायचा, म्हणून आम्ही सगळे गच्चीवर मस्तपैकी झोपायचो आणि ही मजासुद्धा काही ती वेगळीच होती. त्या दिवशी आम्ही गच्चीवरच झोपलेलो, पण रात्री 12:30च्या दरम्यान माका जाग गेली. माका ताण लागली होती म्हणून मी मावशीक आपलं उठवूक लागलोय. तशी मावशी उठली आणि म्हणाक लागली, काय रे प्रसाद, काय झाला? तसा मी मावशेक म्हणालोय, मावशी माका ताण लागली हा, पाणी वया. तशी मावशी जरा झोपेतच होती. ती माका म्हणाली, अरे हयता काय मडक्या बाजूक ठेवलेला असा, त्यातला पाणी घे आणि पी. म्हणजे रात्रीची ताण लागता म्हणून मावशेंनी वरती मडक्या भरून ठेवलेला होता, पण माका त्याबद्दल काय माहिती नाही आणि मी तसं झोपेतच असल्यामुळे माका तेव्हा एवढा काय ऐकाक येऊक नाही. माका तेव्हा वाटला की मावशी बोलली खाली किचनमध्ये पाणी आ, ते मडक्या, त्या मडक्यातला पाणी घे आणि पी. म्हणून मी आपलो पायरींनी हळूहळू खाली जाऊक लागलोय. खरा तर माका खाली जाताना जरा भीतीच वाटा होती, पण माझ्याकडे अजून काय पर्याय नाही होतो. पण जसं मी पायरी उतरावतोय तेवढ्यात माका लांबच्या एका झाडावर कसली तरी हालचाल जाणवली. कोणतरी फांदीवर बसून गदा गदा फांदी हलवता असो तो काहीसो आवाज होतो. माझं पटकन त्या आवाजाकडे लक्ष गेलं तर लांबवर एक पिंपळाचं झाड होता आणि त्या झाडाच्या फांदीवर कोणतरी बसलेला. अंधार असल्यामुळे एवढा काय माका दिसानाय, बाहेर चांदण्याचो प्रकाश होतो, त्यात माका एवढा दिसला की कोणतरी त्या फांदीवर बसला. तसं मी आपलो विचार करूक लागलोय की एवढ्या रातचे माकड असे जागे कसे असत, म्हणजे शक्यतो रात्री असे माकड झाडावरनं उडी वगैरे मारत नाही, मग ह्यो काय प्रकार हा? पण त्या आजूबाजूक मरणाची शांतता असल्यामुळे तो आवाज माका जरा भीतीदायकच वाटा होतो. ता सगळा बघून माझ्यात काय खाली जाऊन पाणी पिवची हिंमत होऊक नाही, म्हणून मी पाणी न पिताच परत माझ्या जागेवर येऊन झोपलोय आणि त्यानंतर माझं डोळं देखील लागलो.
पण 15-20 मिनटान म्हाका असो भास जालो की कोणतरी माझ्या पायाखाली आसा आनी तो माझ्या पायांका स्पर्श करता. मी एका क्षणासाठी घाबरलोय आणि पटकन डोळे उघडलोय तर खरोखरच एक लहान पोरगो माझ्या पायाखाली बसलो होतो, एकदम काळो कुट्ट. तेका असा पायाखाली बसलेला बघून मी मोठ्यान आराडलोय आणि माझो तो आवाज ऐकान मावशी आणि मावशे दोघोले जागे झाले. मावशी माका म्हणाक लागली, रे काय झाला? पण जसं मी आराडतोय तसं तो माझ्या खाली बसलेलो पोरगो पळत पळत घराच्या गच्चीवरून खाली उडी मारून पसार झालो. ता सगळा बघून माझी तर दातखिळीच बसली. माका असा घाबरलेला बघून मावशी पटकन पाणी घेऊन माझ्याकडे येले आणि माका पाणी वगैरे पिऊक दिल्यान. पाणी पिल्यानंतर थोडा माका बरा वाटला. मग ती माका विचारूक लागली, अरे काय झाला, स्वप्न वगैरे बघितलं काय? पण तेव्हा माका समजतच नाही होता की जा काय आता मी बघितलंय ता स्वप्न होता की खरोखर या सगळा घडला. पण मावशीन माका शांत करून सांगितल्यान की काय घाबरा नको, स्वप्नच बघितलं असेल म्हणून. मग मी शांत झालोय, पाणी गटागटा पिलंय आणि मग त्यांनी माका परत झोपवल्याने. असो काहीसो प्रकार त्या रात्री घडलो. मग त्यानंतर पुढच्या दिवशी सकाळी एवढा काय माझ्या डोक्यात नाही होता. मी आपलं नेहमीसारखं उठलंय, अंघोळ वगैरे केलंय, नाश्ता केलेला होता तो खालय आणि खेळासाठी बाहेर निघाक लागलंय. तशी माका मावशी म्हणाली, अरे तुझे आता मित्र कोण नाहीत, सगळे खंय खंय बाहेर गेले आहेत, म्हणजे ते आपले कोण कोण मुंबई किंवा आपल्या नातेवाईकांकडे गेले होते, त्यामुळे आता गावात माझ्यासोबत खेळाक तसं कोण नाही होता. म्हणून मग मी मावशीक म्हणालोय, मावशी मग आता मी काय करू? तशी मावशी म्हणाली, तू मावशींसोबत शेतावर जा, मस्त आंबे वगैरे खाऊक गावतले, मजा येतली तुका. मग मी म्हटले आता घराकडे बसन तरी काय करू, म्हणून मग मावशींसोबत मी आपलं शेतावर जाऊक लागलोय. त्यांनी आपला काय तर सगळा सामान घेतल्याने आणि मी आपलं त्यांच्या मागसून चलतच होतोय. तेवढ्यात वाटेत तर माका पिंपळाचं झाड गावला. जसं मी त्या पिंपळाच्या झाडाच्या जवळ जातोय तसं माझ्या कानावर एक आवाज पडलो, प्रसाद, हे प्रसाद. कोणीतरी माझं नाव घेतल्या नव्हता. तसं मी आपलं वळान त्या झाडाकडे बघूक लागलोय. तेवढ्यात माका त्या वडाच्या झाडापाठी एक पोरगो उभो असलेलो दिसलो आणि त्या पोरग्याकडे बघून मी एका क्षणासाठी घाबरलोय, कारण काल रात्री माका जो मुलगो दिसलो होतो अगदी तसंच काहीसो तो पोरगो होतो. तेका असं अचानक त्या झाडाखाली बघून मी पळत पळत मावशींकडे गेलोय आणि त्यांचो हात पकडलोय. तसे ते माका म्हणाक लागले, काय रे प्रसाद, काय झाला? पण मी तेव्हा त्यांका काय बोलाक नाय, कारण मी तेव्हा खूप घाबरलेलोय. मग मी आपलो त्यांचो हात पकडूनच चलाक लागलोय. बघता बघता आम्ही शेतावर जाऊन पोचलो. थंय गेल्यानंतर मस्त आंबे वगैरे धरले होते, ते मावशीने माका पाडून दिल्याने आणि मी आपलो एका बाजूक आंबो खाईत बसलेलोय. तेवढ्यात परत माझ्या मागसून कोणतरी माका हाक मारल्यान.
प्रसाद, माकाव दे खावक. जसो तो आवाज माझ्या कानी पडता तसं माझ्या हातातलो आंबो खाली पडलो आणि मी पटकन मागे बघितलंय तर तोच पोरगो चलत चलत माझ्या दिशेने येत होतो. त्या पोराक परत एकदा बघून माझे तर हातपाय थरथर कापाकत लागले. मी पळत पळत परत मावशींकडे गेलोय आणि ह्या वेळेक मात्र तेंका मी सांगितलंय की एक पोरगो माझो पाठलाग करता, तो कोण हा, नवीन कोण इलो हा काय गावात? तसे ते मनाक लागले, कोण पोरगो, खया माका दाखव. पण तोपर्यंत तो खंय तो नायसोच झालो होतो. मी तेंका सांगितलंय की आता हयतर समोर होतो. तसे ते थंय जावन बघूक लागले, पण आजूबाजूक तेंका काय खंयचो पोरगो दिसाक नाय. तो खंय नायसो झालो तो म्हाकाच कळाला नाय. पण जेव्हा ह्यो प्रकार मी मावशेंका सांगितलंय की असो असो म्हाका एक पोरगो दिसता, तेव्हाच त्यांच्या तोंडावर 12 वाजलेले म्हाका दिसले. त्यांनी सगळं काम टाकल्याने आणि ते सरळ म्हाका घराकडे घेवन इले आणि थंय मावशेसोबत काहीतरी जावन बोलाक लागले. म्हणजे तेव्हा त्यांनी मावशेक माझ्यासोबतचो सगळो प्रकार सांगितल्यानी. तशी मावशी माझ्याकडे इली आणि म्हाका विचारूक लागली की काय झाला प्रसाद, काय होता तुझ्यासोबत हा? तसा मी तिका काल रात्रीपासून सगळो घडलेलो प्रकार एकदम सविस्तरमध्ये सांगितलंय. तशी ती जरा घाबरली आणि मावशेंका म्हणाली की तुम्ही ताबडतोब गावच्या पुजाऱ्यांका घेऊन येवा. म्हाका तेव्हा काय एवढो प्रकार समजलो नाय, पण मी घाबरलेलोय. मी मावशीक म्हणाक लागलोय, मावशे काय झाला, पुजारी वगैरे कशाक बोलवतं? तशी ती जरा म्हणाली, तू शांत राव, तुका समजाचा नाय, तुका काहीतरी झाला तर बहिणीक मी काय तोंड दाखव, असं ती काय काय बडबडाक लागली. म्हाका कांयच समजत नाय होता. मी आपलो घरातच बसान होतय. मावशीन सांगितलेल्यान की आता खंय भायर जायचं नाय, घरातच थांबायचा. तोपर्यंत मावशे पुजाऱ्यांका हाणूक गेले. मी घरात बसन खूप कंटाळलो होतय. म्हाका असं बसाक आवडत नाही होता, म्हणून मी आपलो बॉल घेवन घराच्या भायर खेळाक गेलोय. पण खेळता खेळता म्हाजो बॉल त्या पिंपळाच्याच झाडाच्या दिशेन गेलो. जसो मी थंय जातय तसो माझ्या कानावर परत आवाज पडलो आणि तो मुलगो म्हाका बोलोवंक लागलो. म्हाका तेव्हा काय समजाकत नाय. मी आपलो त्या आवाजाच्या दिशेन खेचलो गेलोय आणि तो माझ्याकडे बॉल मागूक लागलो. तसं मी माझ्या हातातलो बॉल त्याच्याकडे टाकलंय. तसं त्यांनी तो बॉल पकडल्यान आणि त्यांनी परत माझ्याकडे टाकल्यान. म्हणजे तो कोण जो होतो तो माझ्यासोबत खेळाक लागलो. म्हाका कळनाय की ह्यो सगळो काय प्रकार घडता. ह्यो तर एक पोरगो आसा. मग मावशी असा काय बोलली की गावात तुझ्यासोबत खेळाक कोण नाही म्हणून, ह्यो तर आसा, म्हणून मी आपलो त्याच्यासोबत खेळाक लागलोय. खेळता खेळता तो त्या पिंपळाच्या झाडावर चढाक लागलो आणि म्हाका इशारो करून सांगाक लागलो की तू पण चढ, आपण वरती जाऊया. म्हाका तेव्हा झाडाबिडावर चढाक येत नाही होता, त्यामुळे मी तेका पहिल्यांदा नायच म्हणावतय, पण तो ऐकाकच तयार नाय. तेनी माझो हात पकडल्यान आणि तो म्हाका जबरदस्तीवर चडोवंक लागलो.
त्याच्याकडे इतकी ताकद खंयसून येली ताच म्हाका समजत नाय होता. तिने एका हातात माझो हात पकडल्यान आणि दुसऱ्या एका हातान फांदी पकडून तो आपलो सरा सरा म्हाका वरती उचलून घेवंक लागलो. मी तेव्हा चांगलोच घाबरलोय आणि मोठमोठ्यान आरडाक लागलोय, वाचवा वाचवा वाचवा. आणि मी रडाकच घेतलंय. माझो तो आवाज ऐकान मावशी घरात काम करत होती, ती पटकन पळत पळत बाहेर इली. बाहेर येऊन बघता तर मी पिंपळाच्या झाडावर लटाकतोय. माका त्या अवस्थेत बघून तिच्या तर पायाखालची जमीनच सराकली. तिका आता काय करूचा तास सुधराक नाय. तेवढ्यात नशिबान मावशी त्या पुजाऱ्यांका घेऊन थंय इले. जेव्हा तिने माझी ती अवस्था बघितल्यानी तसे ते पुजारी काका पळत पळत थंय इले आणि त्यांनी कसले कसले थंय मंत्र मनाक घेतल्याने. जसे ते थंय मंत्र म्हणतात तसं मी हळूहळू त्या पिंपळाच्या झाडावरसून खाली येऊक लागलोय. म्हणजे मगातपासून त्या मुलान माका पकडलेल्यान तो आता माका सोडूक लागलो होतो. कसो बसो मी पिंपळाच्या झाडावरसून खाली उतारलोय तसा मावशेनी माका घेतल्याने आणि मग ते लगेचच माका देवघरात घेऊन इले. आणि मग त्यानंतर त्या पुजाऱ्यांनी माझ्यावरसून काय काय केल्याने, कसले कसले मंत्र म्हटल्याने आणि माझे थंय केस वगैरे कापूक लावल्याने आणि ता सगळा करून झाल्यानंतर त्यांनी हातात माझ्या एक धागो बांधल्याने आणि ते म्हणाले की हो धागो आता याच्या हातातच ठेवा. असा बराचसा काय काय करून ते मग थंयसून निघान गेले. पण तो सगळो नेमको काय प्रकार होतो तो तेव्हा माका कोणीच काय सांगाक नाय. पण पुढच्या दिवशी आई पप्पासुद्धा माझे थंय इले होते आणि मग लगेच एक दोन दिवसातच आम्ही थंयसून निघालो. त्यांनी काय माका थंय थांबाक देवक नाय. मी खूप हट्ट करीत होतोय, पण एवढा सगळा घडल्यानंतर माझा कोण ऐकणार होता. शेवटी मग ते माका रत्नागिरीक घेऊन इले. त्यानंतर मी आई पप्पांका खूपदा विचारलंय की ह्यो नेमको काय प्रकार होतो, पण तेव्हा कोणी माका सांगाक नाय. पण नंतर जेव्हा मी मोठं झालोय तेव्हा माका ता सगळा कळाला आणि जेव्हा कळाला तेव्हा तर मी पूर्ण हादरूनच गेलो होतोय. माका तेव्हा समजला की जो मुलगो माका दिसत होतो तो मुलगो नाय होतो, तो एक munjya होतो. munjya म्हणजे ता एक मुंजाचा भूत होता. म्हणजे झाला असा, त्याच काही दिवसांमध्ये माझ्या मावशीच्या गावात एका मुलाचो मृत्यू झालेलो. म्हणजे तेका कसलो तरी आजार होतो, पण मुंज करूच्या आधी त्याचो मृत्यू झाल्यामुळे तेका मग त्या थंयच्या गावच्या पिंपळाच्या झाडाखाली पुरल्याने होता. पण असा म्हणतात की मुंज होवच्या पूर्वी एखादा बाळ गेला तर त्याचा भूत बनता, तेका munjya म्हटला जाता. आणि म्हणूनच त्यावेळी गावातली सगळी मुला त्या गाव सोडून गेली होती. आणि म्हणूनच मावशी त्यावेळी माका घेवक येवक नाय, कारण नुकतो तो सगळो थंय प्रकार घडलेलो. पण तेव्हा मी खूपच हट्ट केल्लय आणि जेवण वगैरे सोडलंय, त्यामुळे मग नाईलाजान मावशेक येवन माका नेवचात लागला. पण जी भीती मावशेक होती नेमका ताच होऊन बसला.
माका त्या मुंजान पकडल्यान आणि तो माका घेऊन जाऊक लागलो होतो. तेव्हा जर मी त्याच्यासोबत त्या पिंपळाच्या झाडावर चढलं असतंय तर मग माझा काही एक खरा नाही होता. पण नशिबान त्याच आधी माका मावशेन बघल्यान आणि मग त्या पुजाऱ्यांनी वगैरे माका थंयसून सोडवल्यानी. नाहीतर माका वाटत नाही की ही गोष्ट सांगूक मी जिवंत रवला असतंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं प्रसाद यांनी पाठवलेलं त्यांचं एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांका ह्या गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.